नमस्कार मंडळी, मी दिशा, तुमच्या सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आज navratriचा नववा दिवस आहे, तर आजचा कलर आहे पिंक. तर मी पिंक साडी वेअर केलेली आहे, पण आज एक दिवस एक्स्ट्रा आल्यामुळे आज आहे अष्टमी. तर अष्टमीसाठी मी आज छान असं घरामध्ये आम्ही हवनसुद्धा केलेलं आहे आणि घटाचीसुद्धा पूजा करून झालेली आहे आणि संध्याकाळी सु-, कन्यापूजनसुद्धा करायचं आहे. शिवाय मला ओटीसुद्धा भरायला जायची आहे देवीची, जे मी दरवर्षीप्रमाणे gavdevi मातेची ओटी भरते तिकडे सुद्धा जायचे. शिवाय आमच्या एक शेजारी त्यांच्या घरीसुद्धा मला जायचं. तर हे सगळं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आहे. शिवाय कन्यापूजनासाठी आपण मुलींना खूप छान म्हणजे मुलींना खुश करण्यासाठी काय काय गिफ्ट असं सुद्धा देणार आहे मुलींना, की जे आज आज आजकाल कसं कन्यापूजन मुली पण फार कमी आहे, तर सगळ्या मुली बाहेरून जेवण वगैरे आल्या असं पण थोडंफार थोडासा प्रसादसुद्धा आपल्याला करायचा आहे. ते सगळं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आहे. आणि माझ्या दिशाने बघा कसं मला कुंकू वगैरे लावलेलं, त्याला सुट्टी आहे, कारण म्हटलं ह्या सगळ्या गडबडीमध्ये उशीर होऊन जाईल आणि त्याचं बघा ड्रॉइंग करणं चालू आहे. तर म्हटलं काहीतरी करतोय तर करू दे, तोपर्यंत आपण हवन वगैरे करून घेऊ. तर सगळं पूजा वगैरे झालेली आहे, तर आता आपल्याला जायचं आहे देवीची ओटी भरायला. तर हे सगळं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये, तर तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर मग चला आता मी निघते.
तर घरातलं सगळं आवरून झाल्यानंतर मग मी ओटी भरण्यासाठी इकडे निघाले आणि दुपारची वेळ होती त्याच्यामुळे थोडी गर्दी कमी भेटली. जेव्हापासून मी लग्न होऊन बदलापूरमध्ये आले तेव्हापासून मी ही जी नवरात्रीमध्ये मी gavdeviचं मंदिर आहे तिकडेच मी ओटी भरते. तर अष्टमी असल्यामुळे बऱ्याचशा लेडीजसुद्धा आल्या होत्या आणि छान सगळ्या अशा पिंक साडी वगैरे घालून आल्या होत्या आणि वे दर्शनसुद्धा व्यवस्थित झालं, ओटीसुद्धा व्यवस्थित भरता आली, अगदी मन प्रसन्न झालं. तर घरी आले आणि घरी आल्यानंतर हे जे साबुदाण्याची वडी मी बनवत होती, कारण दिशांगलासुद्धा खूप आवडतं, तर वेगळं काहीतरी खिचडी वगैरे बनवण्यापेक्षा म्हटलं की तिघांनासुद्धा होईल. तर छान असे खमंग असे मी एक साबुदाण्याचे वडे बनवले. ह्याचा मी हा पूर्ण व्हिडिओ जो आहे याआधी आपल्या चॅनेलला टाकलेला आहे. आणि वडे देखील किती सुंदर झालेले आहेत, त्याला छान असे साबुदाणे एकदम दाणेदार झालेले, क्रिस्पी असा वडा दिसतो. इकडे माझं कन्यापूजन चालू होतं, कारण मुलींची गडबड चालू होती, त्यांना कन्यापूजन आणि अष्टमी असल्यामुळे बरेच ठिकाणी जायचं होतं, त्यामुळे ही माझी गडबड व्यवस्थित असं प्रॉपर असं व्हिडिओ मला शूट करता नाही आलं. जेवढे जेवढे भाग शूट करता आले ते मी ह्या व्हिडिओमध्ये टाकलेले आहेत. तर मुलींना सगळं असं हळदी कुंकू वाण वगैरे देऊन मग त्यांच्या जेवणाचंसुद्धा द्यायचं होतं, म्हणून माझी गडबड चालू होती. तर सगळ्या मुली अगदी खुश झाल्या होत्या, त्यांना हळदी कुंकू वगैरे दिलं. मुलींसोबत त्यांच्या आईसुद्धा सोडण्यासाठी आल्या. त्या शेवटी कसं मुलींना आपल्या दुसऱ्यांच्या घरी पाठवणं बरं, म्हणजे काहींना बरं वाटत नाही की मुली एकट्याच कशा पाठवायच्या, ह्या हिशोबाने त्यांच्या मम्म्यासुद्धा आल्या, तर त्यासुद्धा इथे बसल्या होत्या. आणि इकडे एक छोटी छोटीशी एकदम आठ महिन्याची मुलगीसुद्धा होती, एकदम क्यूट होती. तर तीसुद्धा इथे कन्यापूजनसाठी आली होती. आणि इथे मुलींना मी फटाफट जेवणाला जेवण वाढायला घेतलं, कारण जेवून त्यांना पुन्हा खाली सोसायटीमध्ये सुद्धा जायचं होतं. तर आज अष्टमीला माझं छानपैकी असं कन्यापूजनसुद्धा झालं. ॲक्च्युली मी हे दिवसाच मुलींना बोलवलं होतं, पण काही मुली स्कूलला गेल्या होत्या, काही ट्युशनला गेल्या, त्यामुळे म्हटलं की संध्याकाळीच पुजते, म्हणजे व्यवस्थित आपल्याला पूजनसुद्धा करतील आणि मुलीसुद्धा भरपेट जेवतील. तर दिशांक माझा बघा कसं दिवसभर माझ्यासोबत काही ना काही करून बिचारा अगदी वैतागला होता. मग सगळं आवरून मग बसली मी आणि मग त्याला पण म्हटलं चला आता चेंज करू. तर असं सगळं माझा आजचा दिवस होता. तुम्हाला जरा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.